यांना काय झालं बापा? रात्रभर बाहेरच झोपले का का ते हे? पांघरण नाही, काही नाही, हं? आणि कसे झोपले? अहो, काय झालं? हं? इकडे कशाला झोपले? उठा ना. घरी 2 दिवस नाही राहिली ना, यांचं असं हाल होते. हं? जेवले की नाही जेवले, हं? तसेच झोपले असतील. चल बापा, पाणी तरी आणतो यांच्यासाठी. हा दरवाजाही खुलाच ठेवला न मस्त झोपले आहेत. हे भगवान, हा माणूस हो का का हो, हं? 2 दिवस घरी नव्हतो तर माझ्या घराचा पूर्ण सत्यानाश करून ठेवला. आणू का आणू? हं? बाल्टीभर पाणी आणू का? उठता का नाही सांगा.
दुर्गा, तू केव्हा आली? तू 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 तू
काय झालं? भूत पाहिलं का भूत? हं? दुर्गाच हाव मी, दुर्गाच. दुर्गाचा भूतबीत नाही. अहो, 2 दिवसाची का गेली गावी? का करून ठेवले माझ्या घराचा सत्यानाश करून ठेवला?
पण दुर्गा, तू तर सायंकाळी येणार होती ना?
मी सकाळी येऊ का सायंकाळी येऊ, हं? पण तुम्ही का करून ठेवले सांगा बरं. कायची पार्टी केल्या तुम्ही? कायची पार्टी केल्या सांगा. हा बरोबर आहे का तुमच्या? सारा रणभन पडला आहे तिकडे किचनमध्ये, हं? ते गंज काळे काळे, त्या ताट्या पडल्या आहेत. किती जण होते, हं?
नाही नाही, कोणी नव्हते.
असा झुटवर झुट, झुटवर झुट. नाही कधी सुधारता बा तुम्ही? काही समजत नाही तुमच्या. मस्त दारूच्या बाटला पडल्या आहेत. नाही नाही, तुम्ही मला नावच सांगा हं? कोण कोण होते तर तुम्ही नावच सांगा मला. आता त्याची खटिया खडी करतो नाही. हा माझ्या घरचाच माणूस तसा आहे ना, आता दुसऱ्याला का म्हणावा माणसानं? मी म्हणतो त्याला आपल्या घरी करावं का झाला? सांगा म्हणतो ना, तोंड फाडून बसले तिथं. सांगा कोण कोण होते तुम्ही तर सांगा. आत्ता जातो त्याच्या घरी ना त्याला आणतो खिचत न करा म्हणतो तो साफसूफ पुरा.
कोणी नव्हते ना दुर्गा, कोणी नव्हते, मीच होतो एकटा.
हा हा, राहू द्या राहू द्या, माझ्याजवळ नको सांगा एकटा होतो म्हणे.
उचल वाचल करतो म्हणलो साफसूफ घास घुस, हं? कसा डोळा लागला कसा नाही काही पता नाही लागला. आणि आता हिलाही सकाळीच यायचा होता.
बापा बापा दुर्गा, कधी आली तू गावावरून? आणि येता बरोबर हा काय भाऊजीवर कशाला भडकते तर? आ बाबा दुर्गा, नवीन वर्षाची सुरुवात अशी करते का? रजनी, मी ना यांच्यासाठी सकाळीच आली. हं, म्हणलं आता 2 दिवस झाला एकटेच आहेत, का खातेत ना का नाही. हं, चल बापा म्हणली जाऊ दे आता गावी लवकर. तर आली तर का बाबा बघते तर मस्त हे इकडे बाजावरच असे झोपले होते. उठवतो तर उठत नाही, काही नाही. आणि चल बरं अंदर चल, चल अंदर चल बरं तू. हां, कसा करून ठेवला आहे तर पाय तू पाय, मग समजेल तुला काऊन बावरलो एवढी मी तर. मस्त आता नवीन वर्षाची सरप्राईज देईन म्हणलं यायला. हा येऊन तर बापा येईनच दिला मला सरप्राईज. पूर्ण बापा अशा टाट्या पडल्या आहेत, ते गंज काळे काळे ना त्या दारूच्या बाटला पडल्या आहेत. चल बरं तू, दाखवते तुला. आणि विचारतो तर सांगतही नाही कोण कोण पार्टी केला म्हणून. मग आता मी घरी नव्हतो तर हा बरोबर आहे का यायच्या पार्टी बिर्टी करणे? सांग बरं सांग. हं? तू माझ्या जागी असती तर तू का केली असती? असं तर वाटते का चांगलं एक उभारी धरावा आणि झोडावा नाही नाही करतपर्यंत.
चल तू रजनी, तू चल अंदर चल, माझ्या घरात चल, म्हणजे समजेल तुला. आणि शेवटची विचारत आहो तुम्हाला, हं? कोण कोण होते, कोण कोण पार्ट्या केल्या सांगा, त्यांचे नाव सांगा मला तुम्ही. आज दाखवूनच देतो या दुर्गाचा पावर. आमच्याकडले हे सिटीचे बाबा घरी नव्हते बाबा. हं? यांच्या घरी पार्टी करत होते का का तर का माहीत.
दुर्गा, नव्हते ना कोणी, मी एकटाच होतो, एकटाच होतो. मी करतो ना, साफ करतो, तू शांत हो ना. आता याच्यानंतर नाही करणार घरी, नाही करणार पार्टी घरी.
नाही नाही, ते काही नाही. कोण कोण होते ते सांगा तुम्ही, हं? नावच सांगा माझ्याजवळ. एवढा शौक आहे पार्ट्या करायच्या तर आपल्या घरी करावा ना. जाऊ दे ना बापा दुर्गा, जाऊ दे. नाही बापा, नाही जाऊ देत. हं? मागे यानं असंच केला होता, ते ऐकतच नाही हे. त्यांना काही आपल्या घराची चिंता आहेच नाही. त्या चार पाच ताट्या पडल्या आहेत. हं? चार पाच जण तर होते हे नक्की, चार पाच जण होतेच. सांग बरं रजनी, हं? कोणी दिसले का तुला? नाही ना दुर्गा, कोणीच नाही दिसले. तसं तर नाही का मस्त काल आम्ही पार्टी केला सगळे जण मिळून. कायची पार्टी केल्या बाबा तुम्ही? तुम्ही पेले का दारू बिरू? नाही बापा दुर्गा, काही तशी पार्टी बिर्टी ते वाली पार्टी नव्हती. आणि का आम्ही बाया तशी पार्टी करून का? मस्त एकत्र स्वयंपाक केला, पनीरची भाजी, वडे, पुऱ्या, जेवण गिवण करून मस्त नाचले. 12 वाजेपर्यंत मस्त जागेच राहिले सगळे जण. आणि जसे 12 वाजले तसे मस्त फटाके बिटाके फोडले. हं? नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा दिला एकामेकांना. मस्त मजा आली दुर्गा, तूही राहायला पाहिजेत होती. चल बाबा, तुझा आवाज ऐकली तर म्हणली आता हे दुर्गा आली, हिला देते नवीन वर्षाच्या शुभेच्छा. दुर्गा, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हो हो, तुला पण माझ्याकडून. आता का करू, माझा दिमागच खराब झाला. हं, येता बरोबर हा सगळा पाहिली तर. आता सुरुवातच अशी आहे नवीन वर्षाची, तर कसा होते ना कसा नाही तर काही समजत नाही बाबा. नवीन वर्ष 2024. काही नाही होत ना दुर्गा, काही नाही होत. हं, आता झाली असेल, पेला असतील, आता ठेवले तसेच ताटं बिटं. हं? जाऊ दे ना, जाऊ दे ना, का करते. नाही नाही, हं, तुझ्याकडले ते देवदास भाऊ पेत नाही म्हणून का? हो, ते दुधानं धुतले आहेत, तेही घेतात. अवस पुनवेलात घेत असतील ना हे आमच्याकडले तर बापा. हं? थोडासा निमित्त पाहिजे यांना, मटण बिटन राहिलं चालले प्याले. पाय ना बापा, पाय हालत कशी झाली आहे तर पेऊ पेऊ, ते तर सरम नाही आहे यांना.
दुर्गा, आता गप्प बस ना, मी तुझी कसम खाऊन सांगतो, आता याच्यानंतर नाही पेईन ना.
असा खा माझी कसम. नाही लवकर मेले पाहिजे मी. हं? माझी कसम खाऊन राहिले, खोटारडे कोटले नाही तर. आता खरंच माझी कसम खाता ना प्यायलाच नाही का? अरे बाप रे बाप, दुर्गा अशी नको बोलू. शांत हो बापा, शांत हो, जाऊ दे आता.
का दुर्गा, मी तुझी खोटी कसम खाईन का? हं? नाही खात खोटी कसम, नाही खात, नाही पेईन मी, नाही पेईन.
राहू द्या, राहू द्या, माझी कसम बिसम खा नको. माहीत आहे, माहीत आहे, आपलीच खा कसम, आपलीच खाता तर. आता जातो ना विचारतो, कोणी ना कोणी तर सांगतीलच हं? कोणाला ना कोणाला तर दिसलेच असतील हे, कोण कोण होते इकडे आमच्या घरी तर. दुर्गा, जाऊ दे आता, जाऊ दे आता, फालतू तोंड वाजवते कशाला? नवीन वर्षाची सुरुवात असं तोंड वाजून नाही करावा बाबा. आता पाय रजनी, हं, तुला चल म्हणतो तिकडे मागे चल म्हणतो तर तू ऐकत नाही. पाहिशील ना तेव्हा समजेल तुला.
दुर्गा, दुर्गा, इकडे ऐक, ऐक.
काय ऐकू? हं, काय ऐकू सांगा बरं.
काय दुर्गा, शांत हो. हं, मी करतो, मी करतो सगळा. उचल वाचल, भांडे घास घुस मी करतो. जसा तुझा घर होता ना तसाच करून देतो चांगला, पण आता तू चुप राह.
नाही नाही, मी शांताबाईच्या घरी जातो, नाही तर सरपंचांच्या घरी जातो. हं, अन शिकायतच करतो. हा बरोबर आहे का? मी घरी नसल्यावर मस्त इथं पार्ट्या बिरट्या करता लोकांच्या सोबत. जाऊ दे ना बाबा दुर्गा, जाऊ दे. घरची गोष्ट कशाला बाहेर नेते तू? मस्त यायनं 31st केला ना. हं, असं 31st करतात ना, नवीन वर्षाचं स्वागत करतात का? म्हणजे एवढी खुशी आली, नवीन वर्ष लागला तर बायको नव्हती घरी, मस्त करू दे रे पार्टी. वा, यायला किती वेळा म्हणतो त्या बाबूराव सोबत नको राहत जा म्हणून. हं, त्या बाबूराव सोबत राहू राहू सारे बिघडून गेले हे. ते ललिताई तशीच आणि त्या बाबूरावही तसाच. जातो तिच्याच घरी जातो. हं, बाबूरावच्याच का रस्ता नाही हा. दुर्गा, तू चल माझ्या घरी चल बरं. हं, शांत हो. आणि कशी आहे तुझ्या आईची तब्येत, कशी आहे? हं, तब्येत पाहायला गेली होती ना? आहे आता चांगली आहे माझ्या आईची तब्येत. आणि दुर्गा, कोणा आणून दिला? तुझ्या भाऊनं सोडून दिला का? दिसत नाही ना कोणी? नाही हो बापा रजनी, माझ्या आईच्या गावचे यात्रेला आले इकडे. मोठी गाडी केला होता तर मी म्हणली मी येऊन जाते, मला उतरवून द्याल म्हणलं, आमच्या गावात रोडवरच पडते. कुठली यात्रा दुर्गा, कोणत्या यात्रेवर गेले? ते नाही का मामभाषेची यात्रा म्हणतात, नवीन वर्षाची भरते ना 1 तारखेला. हो हो हो, 2-3 दिवस राहते. मी म्हणलं मस्त खुश होऊन आली. हं, म्हणलं आपणही यावर्षी यात्रेला जाऊ. हं, मस्त प्लॅन करून आली होती. घरी येऊन माझ्या सगळा दिमागाचा दही होऊन गेला.
जाऊ ना, जाऊ दुर्गा, जाऊ आपण यात्रेला जाऊ.
आता ना तुम्ही चुप्पच राहा. हं? पाय दुर्गा, गेले हं, भाऊजी गेले. आता करतेत ना साफसूफ, राहू दे आता फालतूमध्ये. हं? एक वेळा माफ करून दे, राहू दे, जाऊ दे. का बाई रजनी, जाऊ दे म्हणते. आता तुझ्या घरच्या त्या देवदास भाऊनं असाच केलं नसतं तर का तू माफ केली असती का? का करते दुर्गा, करावं लागते ना, ऍडजस्ट करावं लागते. संसार म्हणलं तर असाच चालते का? होतात माणसाच्या हातानं गलती होतात. हं, जाऊ दे, जाऊ दे, माफ करून दे. आता माफी मागत आहेत ना, तेवढाच तर खूप मोठा मन त्यांचा. हं, माफी मागून राहिले तर काहीचा मोठा मन म्हणते रजनी. घाबरले ते, घाबरले. हं, कोण कोण होते म्हणली, विचारली तर ते घाबरले. आता मी 2-3 वाजेपर्यंत आली असती तर मला माहीतही नाही झालं असतं यांनी पार्टी बिर्टी केला म्हणून. मला पाहता बरोबर असे शॉक झाले, काही सांगू नको, जसा भूतच पाहिला माझा त्यांनी. हो, जाऊ दे, जाऊ दे, आता का करते, जाऊ दे. करतात ना वर्षातून एक वेळ असतं हे, करतात एन्जॉय. हं? हो तर मी त्यांना करायला प्यायला मना करते का? एकदा करतात तर करावा ना, बाहेर करावा, कुठेही करावा, माझ्याच घर का? म्हणूनच त्यांना धडा शिकवते म्हणली चांगली, पण सांगून नाही राहिले ना कोण कोण होते तर. माहीत तर होईनच एक ना एक दिवस मला कोण कोण होते तर. पाय बापा रजनी, अजून का फोडला तर पाय, आता आवाज येऊन राहिला. मी जातच नाही, मी तिकडे जातच नाही, मी इथंच बसतो. मी नाही जात आता अंदर घरामध्ये. चल ना तर घरी चल आमच्या. नाही नाही, मग येतो, मग येतो, आता नाही येत थोड्या वेळ. हं, ठीक आहे, मग ये. हं, हो हो. नाही आता या कोण कोण होते आमच्या घरी, हं? माहीत तर करावंच लागेल मला. जातो बरं, शांताताईच्या घरी जातो. हे रजनी काही सांगत नाही.
हां, बोला राधाताई. तुमचा फोन आला ना राधाताई, तर मी आई वगैरे सोबत बोलत होती. हो, फोन लावली तर बिझी दाखवत होता. आता आज ना सकाळपासून नवीन वर्षाच्या शुभेच्छा द्यायसाठीच फोन येत आहेत. हो वहिनी, त्याच्यासाठीच मी पण लावली होती तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हां हां राधाताई, आमच्याकडून पण तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. मग कशी राहिली सुरुवात नवीन वर्षाची राधाताई? ठीकठाक आहे वहिनी, चांगलीच आहे सुरुवात वगैरे. झाले का कामं बिमं झाले? नाही ना ताई, व्हायचेच आहेत. स्वयंपाक केली, आंघोळ बिंघोळ केली, आता कपडे गिपडे तसेच आहेत पडून. असं असं, आंघोळ बिंघोळ हो नाही गेली? हो, आज आता नवीन वर्षाची लवकर उठली होती 5 वाजे सकाळी. म्हटले आता आंघोळ बिंघोळ लवकर करावा नाही का, आज वर्षाचा पहिला दिवस. हो हो. वहिनी, भाऊ कुठं आहे? आणि हा सोनू ना विशाल? माहीत नाही बा, एकही घरी नाही आहेत. नाश्ता वगैरे केला ना कुठं गेले तर माहीत नाही. सांगते मग आल्यानंतर त्यांना फोन करायला सांगते. बरं ठीक आहे वहिनी. हो हो ताई, बरं ठीक आहे. चला बा, सगळ्यांना तर नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन झाल्या. आईलाही फोन लावली, ताईलाही लावली फोन, मावशीलाही लावली, मामालाही लावली, झाला सगळ्यांनाच झाला लावून. चला बा, आता कपडे बिपडे धुवून घेते. आता जेवण करायची वेळ झाली बापा. कुठं गेले तर माहीत नाही, याचेच आहेत. चल, त्यांच्या येतपर्यंत आपले कामं आटोपून घेते. शांताताई, शांताताई. बापा बापा, रजनी, का झालं? नवीन वर्षाचा पहिला दिवस ना काहून अशी घाबरल्यासारखी बोलत आहे? ताई, मला ना मोठा टेन्शन येऊन गेला आहे. बस बस, पहिले बस बरं इथं. काय झालं सांग. घाबरू नको, घाबरू नको, सांग काय झालं? ताई, ह्या दुर्गाचा ना पारा मोठा गरम आहे. थांब बाबा, थांब थांब थांब. तू का बोलते काही मला समजत नाही आहे. दुर्गा तर गावी गेली आहे ना? हो ताई, गावी गेली होती, आताच आली. आता झाला अर्धा तास झाला का एक तास झाला आली तर. सकाळी सकाळी येऊन गेली गावावरून. ते गावावरून आली तर तुला कसला टेन्शन आला बाबा? हो ताई, हे रात्री पार्टी केला ना, त्या दुर्गाच्याच घरी पार्टी केला आहे ना. चार पाच जण, पाच सहा जण होते, किती जण होते तर माहीत नाही. त्याच्यात आमच्या घरचेही होते ना. मग आता केला तर केला, भांडे बिंडे सगळे घास घूस व्यवस्थित ठेवायला पाहिजे ना. सगळा तिच्या स्वयंपाक खोलीमध्ये रणभन पडला होता. ते अशी बावरली, अशी बावरली, काही सांगू नका. आणि म्हणे ज्यांनी ज्यांनी पार्टी केला म्हणे त्यांची काही खैर नाही आहे म्हणे. आत्ता जातो म्हणे शांतताईच्या घरी विचारायला, कोण कोण पार्टी केला म्हणून. असं का? तिला तर मी खूप समजवली बाबा, शांत वगैरे केली, पण ना ते येईलच तुमच्या घरी विचारायसाठी. आता झाला तो झाला, हं? आता हेही होते ना मग, म्हणून म्हणतो शांताताई येईल ना ते तर सांगायलाच नको म्हणा, आम्ही मस्त इकडे पार्टी होती म्हणा आमची म्हणा, असेच सांगाल. हं? सगळेच जण होते म्हणा इकडे म्हणा, फक्त तुमच्या घरचे भाऊचे नव्हते म्हणून सांगाल. का बापा, नवीन वर्षाला सुरुवात झाली ना असे भांडणं बिंडणं, हं? आपल्याला पसंत नाही आहे असे भांडणं बिंडणं. ते सोडा, आता एक तर आमच्या घरच्यांसोबत नाही भांडेल, पण हे ललिताच्या घरचे बाबूराव भाऊ ते होते ना, मग तिची ना त्या ललिताची तर काही पटतच नाही. त्यांच्या दोघींच्या तर 36चा आकडा आहे बापा. हो, पण ते सकाळी सकाळी कशी कशी आली ते एवढ्या लवकर? ते आता नवीन वर्षाचे यात्रेला जातात ना, तर तिच्या माहेरून काहीतरी गाडी आली खरं यात्रेला जायची, तर त्यांच्यासोबतच आली ते. म्हणे मस्त सरप्राईज दिलो असतो म्हणे, सरप्राईज द्यासाठी आली म्हणे यात्रेला जाऊन म्हणून, आणि मलाच सरप्राईज दिला म्हणे यांनी.
मी का म्हणतो रजनी, तू घाबरू नको हं? तिला माहीतच नाही होत, कोणीच नाही सांगत तिला. नाही बापा, माझ्या तर थरथर थरथर कापत आहे अंग. रजनी, तुला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद ताई, धन्यवाद. मी तर टेन्शनमध्ये तुम्हाला विश करायला विसरूनच गेली. ताई, तुम्हाला पण नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. चल आता टेन्शन सोड. ताई, तुम्ही पाहिलं का ते मांबाशाची यात्रा म्हणतात तर, हं? खूपच मस्त भरते म्हणतात नवीन वर्षाची. हो बापा, मी ऐकली आहे, पण मी कधीच नाही गेली आहे. मी का म्हणतो ताई, दुर्गाची इच्छा होती मांबासेच्या यात्रेला जायची, करून का मग प्लॅन? नाही, आयडिया तर चांगली आहे बापा तुझी. असाही कुठं आपण जात नाही आणि नवीन वर्षाला जावा म्हणतात इकडे तिकडे नाही का फिरायला जातात, मस्त इकडे तिकडे जातात, पुष्कळ लोक जातात, आपणच नाही जात. आता हे सोनूचे बाबा आले की विचारतो त्यांना काय म्हणतात तर, मग करू तशी तयारी. आणि काय म्हणतात देवदास भाऊ, हं? उतरले का नाही रात्रीची? हो ताई, झोपलेच होते. हं, उठवली त्यांना आणि चहा वगैरे दिली मस्त बनवून. तर आता उठून आंघोळ बिंघोळ केले आणि जेवण वगैरे केलं ना, अजून झोपले. रात्री किती वाजे आले घरी ना किती वाजे तर माहीत नाही. आता आपल्याला असतं किती 12:30 वाजले होते नाही का? मी घरी गेलो तर पाऊण वाजला होता. पण ताई, तेवढा बघून घ्याल, ते दुर्गा अगर आली ना विचारायला तर सांगाल नको बाबा हे हे होते म्हणून. नाही ना बाबा, आता झाला तो झाला, आता का सांगायचं आहे हं? आता सगळे जण तर इकडेच होते म्हणून सांगीन. ठीक आहे ना ताई, आता मी जाते, तुम्ही सांगा मग तसा जत्रेला जायचा बनते की नाही बनत तर प्लॅन. हो हो, सांगते ना.
ललिता, बनव बरं चहा, कडक बनव, चाय बनव.
उतरली का? हां, उतरली. कमी पेले होते रात्री, अजून जास्त प्यायला पाहिजे होता ना. का माणसात नाही तुम्ही, तरी सांगितली होती मी तुम्हाला हां का सांभाळून प्याल म्हणून.
अरे कुठे जास्त पेलो होतो, काय पण बोलते तू. विसरलो का घर? हं? आलो ना मी घरी.
ह, माहीत आहे कसे आले घरी तर, कोणत्या हालतमध्ये आले तर. दोन वेळा आपटले ते दरवाजाला, एक तर सूद नव्हती.
अरे नाही पेलो होतो ना जास्त, आता ते थोडीशी वाचली तर मग पेऊन टाकलो.
हो ना, तुम्ही का पाच सात जण सोबतच होते का हं? तिथं फक्त तिघेच जण होते, ते शांताराम भाऊ, सरपंच भाऊ आणि रमेश भाऊ. मग बाकी एकही नाही आले बापा पार्टीमध्ये आमच्या.
आता कोण होतो किती होतो तुला का सांगत बसू का? तिथं चाय बनवायला सांगितलं तर चाय नाही बनवत आहे ना, उलट विचारते मला किती जण होते, का होते, अमका होते. बनवत आहे की नाही? नाही तर जातो ना हाटलात पेतो.
हाटलात जातो म्हणतील ना, अजून पिऊन येतील, हं, उतारी मारतील हे. नाही नाही, हाटलात बिटलात जायचा नाही, मी मस्त बनवून देते, तुळशीचे पानं अद्रक बिद्रक टाकून मस्त कडक चहा बनवून देते. ब्रश गी केले की नाही का?
नाही नाही, ब्रश वगैरे व्हायचंच आहे, गरम पाणी दे थोडासा प्यासाठी.
हो तर पहिले ब्रश वगैरे करा ना, मग पाणी देते.
नाही नाही, पहिले दे पाणी प्यासाठी, मग करतो ब्रश. सरपंच भाऊ, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. रमेश, शांताराम, तुम्हा दोघांना पण माझ्याकडून नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. Same to you, same to you sarpanch साहेब. शांताराम मनमाना गाड्या गुड्या जाऊन राहिल्या बा, कुठं जातात त्या? नवीन वर्षाच्या कुठं फिरायला बिरायला जात असतील ते, यात्रेवर जात असतील ना. हे 1 तारखेची राहते ना मांबाशाची यात्रा.
अरे हो, बरोबर आहे. हा, मस्त भरते म्हणतात. हो ना बापा सरपंच भाऊ, दूर दूरचे येतात त्या यात्रेला, आपणच नाही जाऊ. मस्त गेल्या पाहिजे नवीन वर्षाचा नाही का कुठंतरी फिरायला. हो हो शांताराम, तू तर बरोबर म्हणते. हं? नवीन वर्षाचा कुठंतरी जायलाच पाहिजे. का कुठं जात नाही आपण ना काही नाही, नाही का फिरायला. माझा तर विचार आहे सगळे जण गेल्या पाहिजे. हं? आपल्या घरच्या बाया, मुलं, आपण सगळे जण मस्त. चांगला आहे विचार, चांगला आहे. मस्त एक गाडी करून टाकू आणि जाऊ मग. हो हो, गाडीच करावं लागेल. ह्या बाईक गिईकनं जमत नाही, आता थंडीची वेळ आहे ना. मग का ST करून का कोणती गाडी करून? अरे शांताराम, आता ST काऊन करते? हा, पूर्ण गावच्या गावच नेते का का? आता कोण येतात कोण नाही विचारावं लागेल ना आधी, मग तशी गाडी बुक करावं लागेल. नाही तर मस्त ट्रॅक्टर नसतं गेला असता. नाही नाही बाबा, आता जायच्या वेळी तर काही नाही लागणार. हं? मग यायच्या वेळेस रात्र होईल तर किती थंडी लागेल. नाही नाही, ट्रॅक्टरनं नाही जाऊ बाबा. हो ना, तो पण आहे. नाही तर मस्त सस्ता परवडत होता ट्रॅक्टरनं जायला. आता हा बाबूराव, अजून हिरालाल, झाबरू, नारायण हे कोणीच नाही आले होते ना? हं? कोणीच नाही आले होते रात्री पार्टीमध्ये. त्यांची वेगळीच पार्टी होती नाही का? आतापर्यंत उतरली का नाही तर माहित नाही, दिसूनच नाही राहिले बटे. तो पाय, तो पाय, हं? नारायण येऊन राहिला इकडे. हा.
रमेश भाऊ, शांताराम भाऊ, सरपंच भाऊ, Happy New Year.
Same to you.
काय बापा, कशाची प्लॅनिंग सुरू आहे तुमची?
आमची प्लॅनिंग? आमची प्लॅनिंग कशाची राहील बाबा? हं? तुम्हीच तर मस्त रात्री प्लॅनिंग केले ना, आले नाही तिथं. आम्ही मस्त 31stचा कार्यक्रम ठेवला होता सार्वजनिक, हं? आलेच नाही.
हो हो शांताराम भाऊ, आमचा वेगळा कार्यक्रम होता.
हो हो, माहित आहे कोणता वेगळा कार्यक्रम होता तर. मस्त जमला का कार्यक्रम?
का बाबा हा बाबूराव, ह्या बाबूराव सोबत कधीच पार्टी नाही करावा. भेटली तर सोडतच नाही. चालायची सुध नव्हती त्या बाबूराव भाऊला. घरी हात धरून नेऊन द्यावा लागला.
असं का? बापरे, काही जबरदस्त पार्टी झाली ना बाबूरावची तर.
हो ना, मागच्या वर्षी लागले होते ना त्याला सलाईन. नवीन वर्षात 1 तारखेलाच लागले होते मागच्या वर्षी सलाईन त्याला. शांताराम भाऊ, आज नवीन वर्षाचा काही कार्यक्रम ठेवा ना मस्त. नाही तर चला कुठं घुमायला बिमायला.
हो हो, आता तोच सुरू होता आमचा. हं? कुठंतरी जायचं म्हटलं घुमायला बिमायला. मनमाना जिबा ना कारी ना गाड्या जाऊन राहिल्या ना त्या मामभासाच्या यात्रेवर. तिथंच जाऊ म्हणतो. हं? गेलोच नाही आपण कधीच, तर तिथंच जाऊन म्हणतो. मस्त भरते म्हणतात.
हो हो हो, मी नाही गेलो अहो. मस्त भरते म्हणून माहित आहे, पण मी पण नाही गेलो अहो.
पाय बापा मग, हं, तुझ्या आईला विचार, तुझ्या बाबाला विचार, येतात का आता?
आता ते तर माहित नाही बापा, पण मी येईन. मग कशानं जायचं काही ठरवलं का?
हो, आता किती जण होतात, का होतात ते आधी पाहावं लागेल, मग तसं ठरवा लागेल कशानं जायचं तर.
हो हो, बढिया आहे, बढिया आहे. नवीन वर्षात कुठंतरी गेल्या पाहिजे नाही का जत्रे बित्रेला. हां, बढिया आहे.
चला मग मी जाऊन सांगतो शांताला. हो हो शांताराम, तूही सांग, मी जाऊन घरी सांगतो. हां, चला मग चला.
हो बापा, गुड्डी तर मगाशीच म्हणत होती, बाबा कुठंतरी फिरायला जाऊ, बाबा कुठंतरी फिरायला जाऊ, आम्हाला सुट्टी आहे, चला ना बाबा, चला ना बाबा. आता सांगीन ना, एकदम खुशच होऊन जाईल.